पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कुही, भिवापूर आणि पवनी या तालुक्यामध्ये पुरातन संग्रहालय स्थापन करण्याच्या मागणीसंदर्भात आज भिवापूर येथील काँग्रेस कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि अभ्यासकांनी एकत्र येत आपल्या क्षेत्रातील ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यासाठी पुरातन संग्रहालय स्थापन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. याच अनुषंगाने उमरेड क्षेत्राचे आमदार संजय मेश्राम यांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये त्यांनी विधानसभा पावसाळी अधिवेशनात या मागणीची गंभीर दखल घेऊन शासन दरबारी आवाज उठवावा अशी मागणी करण्यात आली. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की भिवापूर, कुही व पवनी या तीनही तालुक्यांमध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू, पुरातत्वीय अवशेष, धार्मिक स्थळे आणि सांस्कृतिक वारसा असून तो काळाच्या ओघात नष्ट होत चालला आहे. यासाठी केंद्रस्थानी संग्रहालय उभारले गेले तर स्थानिक इतिहासाचे दस्तऐवजीकरण होईलच, शिवाय पर्यटनालाही चालना मिळेल. यावेळी अनेक नागरिक, युवक प्रतिनिधी, इतिहासप्रेमी आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि एकात्मतेने हा मुद्दा पुढे नेण्याची तयारी दर्शवण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.